N H A I raises rupees one eighty three point twenty billion via N H I T.
नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या या प्रसारण सेवेत आपणा सर्वांचं स्वागत आहे. प्रचार, प्रसार आणि प्रबोधनासाठी यूट्यूबने जे जे व्यासपीठ आपणास उपलब्ध करून दिलेले आहे, त्या बदल्यात त्यांचं अधिकृत सदस्य नोंदणी उपक्रम चालू आहे.
National Highway Authority of इंडियाने एकशे त्र्याऐंशी पॉईंट वीस बिलियन रुपये उभे केले नॅशनल
तर आपल्या सोयीने सहयोग राशी निवडा.
हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाने एन एच आय टीद्वारे.
एकोणतीस, एकोणसाठ, एकोणनव्वद, एकशे एकवीस, एकशे एकोणसाठ आणि एकशे नव्याण्णव पैकी कुठलाही एक जो आपणास सोयीस्कर पर्याय असेल
एकशे त्र्याऐंशी गुणिले शंभर म्हणजे तेवढे कोटी धरायचे. WhatsApp number nine three zero seven six one double six three zero.
तो निवडून यूट्यूबच्या ह्या उपक्रमास आर्थिक सहयोग नोंदवा आणि यूट्यूबच्या या सहयोगाबद्दल आपलं एक आभार प्रकट करण्याचा एक उपक्रम.
बाकी इंग्लिशमध्ये आहे, वाचून घ्या.